सिंदखेड राजा येथून नाशिककडे निघालेल्या बसचा जालन्यात अपघात. घटनेत बस चालक वाहकसह 17 प्रवासी जखमी. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालना शहरातील कन्हैयानगर चौफुलीजवळील वन विभागाच्या कार्यालयाजवळ घडला अपघात. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. सिंदखेड राजा येथून नाशिककडे निघालेल्या बसचा जालन्यात दुर्दैवी अपघात घडलाय. या घटनेत बस चालक वाहकसह 17 प्रवासी जखमी झालेत. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. जालना शहरातील कन्हैयानगर चौफुली जवळील वन विभागाच्या कार्यालयाजवळ आज सकाळी सुमारे 6:30 वाजेच्या सुमारास हा अपघात घडलाय. वन विभागाच्या कार्यालयासमोर सायकलस्वारांना वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालक अंकुश आव्हाड यांनी जोरात ब्रेक मारला असता बस उलटी फिरून विरुद्ध दिशेला असलेल्या ट्रकवर आदळली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी घडली नसून 17 जण जखमी झाले. दरम्यान या सर्व जखमींवर जालन्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत.
आज सकाळी सिंदखेड राजा नाशिक ही बस जालन्याजवळ कन्हैयानगरजवळ एका सायकल स्वाराला वाचवत असताना ड्रायव्हरकडनं जोरात ब्रेक लागल्यामुळं ती ट्रकला जाऊन धडकली आणि त्यामध्ये 17 रुग्ण या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागामध्ये भरती झालेले आहे. तत्पूर्वी 7 वाजता आजचा फोन आला की एक बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी त्वरित आमच्या सर्व डॉक्टर मंडळींना आणि स्टाफ नर्सेसना अपघात विभागाकडे धाव घेतली. यामध्ये डॉक्टर मुलगीर हे DMO होते, सोबत जेवढे आमचे अस्थिरोग आहे, सर्जन आहे, doctor Jaybhay, doctor Rajiv Jadhav, doctor Bandal हे सगळे या ठिकाणी आले आणि रुग्णांची आमच्या स्टाफ नर्सेस यांनी देखभाल केली. 17पैकी 4 रुग्णांना डोक्याला मार आहे, बाकीचे 10 रुग्ण हे किरकोळ जखमी आहे. तर त्यांचा आम्ही CT scan केलेला आहे आणि 8 रुग्णांचा हा एक्सरे पण केलेला आहे. आणि ह्या रुग्णांपैकी कोणताही रुग्ण आम्ही संदर्भित केलेला नाही, पुढे संभाजीनगरला पाठवला नाही. सगळ्या रुग्णांची या ठिकाणी उपचार, औषध उपचार आमचे सगळे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी करत आहेत. आणि ज्यांचे CT scan आहे, रिपोर्ट आल्यानंतर त्यांचा पुढील उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत या ठिकाणी केला जाणार आहे. मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.